Buddha Sandesh, Buddhist magazine in Maharashtra. Buddhist magazine, propagation of the Buddha's teaching.
करुणा शीतलहृदयं पय्यापजोतविहत्तमं सनरामरलोकगुरु वंदे सुगतं गति विमुत्तमं। संपूर्ण जगाला ज्यांनी सुखशांती मानवतेचा संदेश दिला असे विश्व शांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हॅपी सायन्स आणि अखिल भारतीय बौद्ध धम्म ज्ञानसागर प्रसारक मंडळ मावसाळा आणि जपान यांच्या संयुक्त विद्यमाने जपान येथील धम्मगुरू यांच्या प्रवचनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित आदरणीय पूज्य भदंत खेमधम्मोजी महाथेरो, ज्यांनी या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं, जपानमध्ये जाऊन मैत्री प्रस्थापित केली,
एक म्हणाले तुम्ही तिथे.
अशा आदरणीय पूज्य भदंत यस प्रज्ञाबोधीजी, भिक्खू सारीपुत्र, भिक्खू रत्नबोधी आणि संपूर्ण भिक्खू संघ,
हो का? जे म्हणाल ते. पेजचे फोटो क्लोजअपमध्ये
सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, जपान येथील
जवळून घ्या.
सर्व धम्मगुरु बंधू आणि भगिनींनो, आपण जपान येथील धम्मगुरूचं त्यांच्या शब्दामध्ये त्यांचं मनोगत आपण ऐकलेलं
खुर्चीवर बस घ्या ना तुम्ही, एका ठिकाणी बसून राहिलो.
त्याच्यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की त्यांची मराठी भाषा बोलण्याची किती तळमळ आहे, जिज्ञासा आहे, मराठी भाषा जाणून घेण्याची त्यांची आवड कशी आहे.
जवळ जवळ जाऊन ते या.
त्यांना मराठी भाषा येत नसली तरी सुद्धा जपान मिक्स मराठी भाषा बोलून म्हणजे तुमच्याबद्दल एक आपुलकी, जिव्हाळा, प्रेम निर्माण करण्यासाठी आणि ही सद्भावना त्यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलेली आहे. आपण या बुद्धभूमी मावसाळा या पवित्र अशा बुद्धभूमीच्या परिसरामध्ये आज आपण जपानच्या धम्मगुरूंची धम्मदेशना ऐकायला आलेला आहात आणि हे निसर्गमय वातावरण, सुंदर असं वातावरण आहे आणि म्हणून आपण सातत्यानं वारंवार या ठिकाणी प्रत्येक पौर्णिमेला कार्यक्रम होत असतात आणि म्हणून आजूबाजूच्या सर्व खेड्यातल्या उपासक उपासिकांनी या बुद्धभूमी मावसाळ्याच्या या पवित्र भूमीवरती आपण आलं पाहिजे, प्रत्येक पौर्णिमेला आलं पाहिजे आणि प्रत्येक पौर्णिमेला येऊन या ठिकाणी अष्टशील उपोसथ व्रताचं पालन केलं पाहिजे, बुद्ध वंदना घेतली पाहिजे, आपल्या मुलावरती मुलींवरती चांगले संस्कार दिले पाहिजे की ज्या संस्कारातून मनुष्य हा घडत असतो, बनत असतो. चांगले संस्कार देण्यासाठी यासाठी या बुद्ध विहाराची निर्मिती केलेली आहे. आपण मागची जी ज्येष्ठ पौर्णिमा आहे त्या ज्येष्ठ पौर्णिमेला सुद्धा अतिशय महत्वाचं स्थान होतं. आपण बुद्ध भगवंताच्या काळातल्या दोन घटना या ज्येष्ठ पौर्णिमेला घडल्या होत्या. की पहिली घटना आहे की तथागत भगवान बुद्धांना बुद्धत्व पद प्राप्त झाल्यानंतर तथागत बुद्ध हे ते बोधिवृक्षाखाली अनुलोम प्रतिलोम म्हणून प्रतीत्य समुत्पाद सिद्धांताचं चिंतन मनन करत त्यांनी पहिला आठवडा घालवला. दुसरा आठवडा मुचलिंद सरोवर, अजपाल वृक्ष आणि त्यानंतर अजायतन वृक्षाजवळ जेव्हा भगवान बुद्ध आठवडा घालत होते तेव्हा तपस्व आणि भल्लिक हे दोन व्यापारी आपल्या उत्कल देशाहून आले होते आणि उत्कल देशाहून आल्यानंतर भगवंताला आपण काय दान द्यावं, तर त्यांनी आपल्या सोबत मठ्ठा आणि लाडू असे दोन मठ्ठा आणि लाडू आपल्या सोबत आणलं होतं. तथागतांना तथागत हातामध्ये ग्रहण करत नाही आणि म्हणून त्यांनी शिलामय पात्र हातामध्ये घेतलं आणि तथागतांना मठ्ठा आणि लाडू दान दिला. ही एक घटना ज्येष्ठ पौर्णिमेला घडलेली आहे आणि त्यांनी तपस्व आणि भल्लिक हे पहिले दोन उपासक आहेत की बुद्ध आणि धम्म या दोन वचनाचे पहिले उपासक आहेत तपस्व आणि भल्ली, की ते बुद्धाला शरण गेले आणि धम्माला शरण गेलेले आहेत. त्यावेळी संघ अस्तित्वात नव्हता आणि म्हणून अशा प्रकारची एक घटना घडली. आणि त्यांनी त्या तपस्व आणि भल्लिकांनी तथागतांना विनंती केली, भगवान, आम्ही आमच्या देशामध्ये आता जाणार आहोत, आपली आठवण म्हणून काहीतरी द्या. आणि म्हणून भगवान बुद्धाने आपल्या डोक्यावरती हात फिरवला तर तो दोन केश धातू, लोम केश धातू भगवान बुद्धांनी त्यांच्या हातामध्ये दिले आणि त्यांनी आपल्या देशामध्ये, ब्रह्मदेशामध्ये ते घेऊन गेले. तपस्व आणि भल्लिक हे दोन व्यापारी आपल्या ब्रह्मदेशामध्ये गेले आणि तिथे सोन आणि उत्तर नावाचे बौद्ध भिक्षू सम्राट अशोकाच्या काळामध्ये त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी भव्य असा स्तूप उभारलेला आहे. जे सोन्याचा स्तूप उभारून त्या ठिकाणी त्यांनी भव्य दिव्य असा स्तूप उभारलेला आहे. आणि म्हणून ही घटना आपल्या दृष्टिकोनातून जी ज्येष्ठ पौर्णिमेला घडली, ही हा जो महिना आहे, याच महिन्यामध्ये तथागत भगवान बुद्धांनी सुजातेला भेट दिली होती. त्याचा प्रसंग आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सुजाता ही आपल्या गवळ्याची मुलगी होती तशी, परंतु तिने एक नवस केला होता की मला माझ्या मनासारखा पती लाभू दे, पुत्र प्राप्त होऊ दे. आणि असं म्हणतात की तिला तिच्या मनासारखा पुत्र प्राप्त झाला आणि मग तिने सोन्याच्या पात्रामध्ये खीर घेतली आणि तथागतांना खीरदान दिली. आणि ती खीरदान दिलेली सुजाता बुद्ध धम्माची उपासिका दीक्षा दिली. तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा. आणि सम्राट अशोकाच्या जीवनातली तिसरी घटना घडलेली आहे की सम्राट अशोकांचा पुत्र महेंद्र आणि संघमित्रा हे दोघंही बहीण भाऊ यांना धम्माची दीक्षा दिली आणि ते संपूर्ण श्रीलंका देशामध्ये गेले आणि संपूर्ण श्रीलंका देश बौद्धमय बनवलेला आहे. अशा पद्धतीने विदेशामध्ये बुद्ध धम्म म्हणजे श्रीलंकेला गेला, थायलंडला गेला, नंतर जपानला गेला, नंतर बर्माला गेला, व्हिएतनाम, मलेशिया, इटाली अशा विविध देशामध्ये सम्राट अशोकांनी जो बुद्ध धम्म पसरला, त्याचं हे एक आज जपानचं हे एक फलित आपण आज महाराष्ट्रामध्ये पाहतो आहे. आणि मग अशा पद्धतीचं आपल्या जीवनामध्ये आपण सदैव उपोसथाच्या दिवशी या मावसाळ्याच्या परिसरामध्ये पौर्णिमा साजरी करण्यासाठी येत राहावं. पुढे आषाढ पौर्णिमा आहे, तो आषाढ पौर्णिमेचा उत्सव सुद्धा याही पेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये या मावसाळ्याच्या भूमीमध्ये उपासक उपासिकांनी येत राहावं, सदैव दानधर्म करत राहावं आणि ही भूमी कशी चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होत राहील अशी एक सद्भावना या निमित्त आपण करूया. आणि आजच्या या जपान येथील, या ठिकाणी जपान येथील जे धम्मगुरू आलेले आहेत त्यांचं अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीनं आणि मावसाळ्याच्या संपूर्ण आपल्या उपासक उपासिकांच्या वतीनं आपण हार्दिक अभिनंदन करूया, त्यांचं स्वागत करूया. ओके.
साधु.
Buddha Sandesh, Buddhist magazine in Maharashtra. Buddhist magazine. Propagation of the Buddha's teaching.
करुणा शीतलहृदयं पय्यापजोतविहत्तमं सनरामरलोकगुरु वन्दे सुगतं गति विमुत्तमं। संपूर्ण जगाला ज्यांनी सुखशांती मानवतेचा संदेश दिला, असे विश्व शांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हॅपी सायन्स आणि अखिल भारतीय बौद्ध धम्म ज्ञानसागर प्रसारक मंडळ मावसाळा आणि जपान यांच्या संयुक्त विद्यमाने जपान येथील धम्मगुरू यांच्या प्रवचनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित आदरणीय पूज्य भदंत खेमधम्मोजी महाथेरो, ज्यांनी या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं, जपानमध्ये जाऊन मैत्री प्रस्थापित केली,
एक म्हणाले तुम्ही तिथे.
अशा आदरणीय पूज्य भदंत यस प्रज्ञाबोधीजी, भिक्खू सारीपुत्र, भिक्खू रत्नबोधी आणि संपूर्ण भिक्खू संघ,
जे म्हणाल ते. तोच फोटो क्लोजअपमध्ये
सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, जपान येथील
जवळून घ्या.
सर्व धम्मगुरु बंधू आणि भगिनींनो, आपण जपान येथील धम्मगुरूचं त्यांच्या शब्दामध्ये त्यांचं मनोगत आपण ऐकलेलं.
खुर्चीवर बस घ्या ना तुम्ही, एका ठिकाणी बसून राहिलो.
त्याच्यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की त्यांची मराठी भाषा बोलण्याची किती तळमळ आहे, जिज्ञासा आहे, मराठी भाषा जाणून घेण्याची त्यांची आवड कशी आहे.
जवळ जवळ जाऊन ते या.
त्यांना मराठी भाषा येत नसली तरी सुद्धा जपान मिक्स मराठी भाषा बोलून म्हणजे तुमच्याबद्दल एक आपुलकी, जिव्हाळा, प्रेम निर्माण करण्यासाठी आणि ही सद्भावना त्यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलेली आहे. आपण या बुद्धभूमी मावसाळा या पवित्र अशा बुद्धभूमीच्या परिसरामध्ये आज आपण जपानच्या धम्मगुरूंची धम्मदेशना ऐकायला आलेला आहात आणि हे निसर्गमय वातावरण, सुंदर असं वातावरण आहे आणि म्हणून आपण सातत्यानं वारंवार या ठिकाणी प्रत्येक पौर्णिमेला कार्यक्रम होत असतात आणि म्हणून आजूबाजूच्या सर्व खेड्यातल्या उपासक उपासिकांनी या बुद्धभूमी मावसाळ्याच्या या पवित्र भूमीवरती आपण आलं पाहिजे, प्रत्येक पौर्णिमेला आलं पाहिजे आणि प्रत्येक पौर्णिमेला येऊन या ठिकाणी अष्टशील उपोसथ व्रताचं पालन केलं पाहिजे, बुद्ध वंदना घेतली पाहिजे, आपल्या मुलावरती मुलींवरती चांगले संस्कार दिले पाहिजे की ज्या संस्कारातून मनुष्य हा घडत असतो, बनत असतो. चांगले संस्कार देण्यासाठी यासाठी या बुद्धविहाराची निर्मिती केलेली आहे. आपण मागची जी ज्येष्ठ पौर्णिमा आहे त्या ज्येष्ठ पौर्णिमेला सुद्धा अतिशय महत्वाचं स्थान होतं. आपण बुद्ध भगवंताच्या काळातल्या दोन घटना या ज्येष्ठ पौर्णिमेला घडल्या होत्या. की पहिली घटना आहे की तथागत भगवान बुद्धांना बुद्धत्व पद प्राप्त झाल्यानंतर तथागत बुद्ध हे ते बोधिवृक्षाखाली अनुलोम प्रतिलोम म्हणून प्रतीत्य समुत्पाद सिद्धांताचं चिंतन मनन करत त्यांनी पहिला आठवडा घालवला. दुसरा आठवडा मुचलिंद सरोवर, अजपाल वृक्ष आणि त्यानंतर अजायत वृक्षाजवळ जेव्हा भगवान बुद्ध आठवडा घालत होते तेव्हा तपस्व आणि भल्लिक हे दोन व्यापारी आपल्या उत्कल देशाहून आले होते आणि उत्कल देशाहून आल्यानंतर भगवंताला आपण काय दान द्यावं, तर त्यांनी आपल्या सोबत मठ्ठा आणि लाडू असे दोन मठ्ठा आणि लाडू आपल्या सोबत आणलं होतं. तथागतांना तथागत हातामध्ये ग्रहण करत नाहीत आणि म्हणून त्यांनी शिलामय पात्र हातामध्ये घेतलं आणि तथागतांना मठ्ठा आणि लाडू दान दिला. ही एक घटना ज्येष्ठ पौर्णिमेला घडलेली आहे आणि त्यांनी तपस्व आणि भल्लिक हे पहिले दोन उपासक आहेत की बुद्ध आणि धम्म या दोन वचनाचे पहिले उपासक आहेत तपस्व आणि भल्ली, की ते बुद्धाला शरण गेले आणि धम्माला शरण गेलेले आहेत. त्यावेळी संघ अस्तित्वात नव्हता आणि म्हणून अशा प्रकारची एक घटना घडली. आणि त्यांनी त्या तपस्व आणि भल्लिकांनी तथागतांना विनंती केली, भगवान, आम्ही आमच्या देशामध्ये आता जाणार आहोत, आपली आठवण म्हणून काहीतरी द्या. आणि म्हणून भगवान बुद्धाने आपल्या डोक्यावरती हात फिरवला तर तो दोन केश धातू, लोम केश धातू भगवान बुद्धांनी त्यांच्या हातामध्ये दिले आणि त्यांनी आपल्या देशामध्ये, ब्रह्मदेशामध्ये ते घेऊन गेले. तपस्व आणि भल्लिक हे दोन व्यापारी आपल्या ब्रह्मदेशामध्ये गेले आणि तिथे सोन आणि उत्तर नावाचे बौद्ध भिक्षू सम्राट अशोकाच्या काळामध्ये त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी भव्य असा स्तूप उभारलेला आहे. जे सोन्याचा स्तूप उभारून त्या ठिकाणी त्यांनी भव्य दिव्य असा स्तूप उभारलेला आहे. आणि म्हणून ही घटना आपल्या दृष्टिकोनातून जी ज्येष्ठ पौर्णिमेला घडली, ही हा जो महिना आहे, याच महिन्यामध्ये तथागत भगवान बुद्धांनी सुजातेला भेट दिली होती. त्याचा प्रसंग आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सुजाता ही आपल्या गवळ्याची मुलगी होती तशी, परंतु तिने एक नवस केला होता की मला माझ्या मनासारखा पती लाभू दे, पुत्र प्राप्त होऊ दे. आणि असं म्हणतात की तिला तिच्या मनासारखा पुत्र प्राप्त झाला आणि मग तिने सोन्याच्या पात्रामध्ये खीर घेतली आणि तथागतांना खीरदान दिली. आणि ती खीरदान दिलेली सुजाता बुद्ध धम्माची उपासिका दीक्षा दिली. तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा. आणि सम्राट अशोकाच्या जीवनातली तिसरी घटना घडलेली आहे की सम्राट अशोकांचा पुत्र महेंद्र आणि संघमित्रा हे दोघंही बहीण भाऊ यांना धम्माची दीक्षा दिली आणि ते संपूर्ण श्रीलंका देशामध्ये गेले आणि संपूर्ण श्रीलंका देश बौद्धमय बनवलेला आहे. अशा पद्धतीने विदेशामध्ये बुद्ध धम्म म्हणजे श्रीलंकेला गेला, थायलंडला गेला, नंतर जपानला गेला, नंतर ब्रह्माला गेला, व्हिएतनाम, मलेशिया, इटाली अशा विविध देशामध्ये सम्राट अशोकांनी जो बुद्ध धम्म पसरला, त्याचं हे एक आज जपानचं हे एक फलित आपण आज महाराष्ट्रामध्ये पाहतो आहे. आणि मग अशा पद्धतीचं आपल्या जीवनामध्ये आपण सदैव उपोसथाच्या दिवशी या मावसाळ्याच्या परिसरामध्ये पौर्णिमा साजरी करण्यासाठी येत राहावं. पुढे आषाढ पौर्णिमा आहे, तो आषाढ पौर्णिमेचा उत्सव सुद्धा याही पेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये या मावसाळ्याच्या भूमीमध्ये उपासक उपासिकांनी येत राहावं, सदैव दानधर्म करत राहावं आणि ही भूमी कशी चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होत राहील अशी एक सद्भावना या निमित्त आपण करूया. आणि आजच्या या जपान येथील, या ठिकाणी जपान येथील जे धम्मगुरू आलेले आहेत त्यांचं अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीनं आणि मावसाळ्याच्या संपूर्ण आपल्या उपासक उपासिकांच्या वतीनं आपण हार्दिक अभिनंदन करूया, त्यांचं स्वागत करूया. ओके.
साधु.